जय महाराष्ट्र मित्रांनो.
चला इथे एक चालेल.
तर आपण शंभर मीटरचे रिॲक्शन स्टार्ट शिकणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
समोर वगैरे
यूट्यूबला जर नवीन असेल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. यामध्ये तुम्हाला जवळ पाच सहा प्रकार व्हेरिएशन स्टार्ट शिकवणार आहे. त्याचे तुम्हाला सेट किती करायचं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तर तुम्ही बघू शकता मुलं कसे स्टार्ट घेत आहे सर्व. बघा या प्रकारे तुम्हाला लाईनिंग करणं पण गरजेचं आहे. डाऊन रे, अय सरक ना भाऊ खाली. अरे तिकडे मोकळे राव. अय माग उभे राह, सरक तिकडं. डाऊन चल. नाही माग सरक, जागा नसेल तर शेवट जाय. डाऊन. बॉडी सरळ नका करू. डाऊन चालवायची किती वेळा तेच तेच सांगायचं. मुली एक नंबरची मुली डायरेक्ट आहे काढायला आली पहिलं, ते जागे कोणी थांबणार नाही. हा पहिला ट्रिप चाल फक्त. डाऊन चल चल काय काढायला रे, चल. चला उभा राहून द्या पटापट. बरोबर डाऊन गो चल चल पटकन पटकन चल. काय मागे लाईनच्या काय खाता काहीच ना घे माग. लाईनच्या पुढे आपला काहीच पार्ट नकोय. हे आत्ताच सवय लावा बेसिक गोष्टींची. मागच्या पाय सपाट नकोय. टाच टेकलेले पाय शंभर मीटरचं काय इकडे सर घ्या लाईनच्या माग, लाईनच्या माग डाऊन चल. दोन मिनिट टाईट नको करू बॉडी सरळ डाऊन ठेवायचे. ऐ, तू आली मध्येच उभी राहिली ना, तू कधीच सुधारायची नाही. तुला मी एकदम शॉर्ट सांगतो, याच्यानंतर मी तुला सांगणार नाही, डायरेक्ट फटके. तू पालत्या ट्रिपला होती, कस काय चुकली मग? छान सवय लागली आपल्याला मैत्री पाहिजे. इकडून चाल मागं लय कडायला चाल. डाऊन चल. अजून बरेचसे स्टार्ट बाकी मित्रांनो. आताशी ते बेसिक स्टार्ट झालाय की जे आपण नॉर्मली शूट करत असतो. ते बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये तुमचं काय होते, बॉडी थोडी ऍक्टिव्ह होऊन जाईल. याच्यानंतर रिॲक्शन स्टार्ट सुरू होते. शेवटपर्यंत एवढे बघत राहा.
ए
अय, मी काय सांगितलं, एक नंबरची मुलगी जर या कडाला आली तर परत मग टेन्शन नाही राहत.
ए ट्रिप पाडलं होतं ना, मग इथे कसं काय सुटला का?
ए, तुमच्या ट्रिपला मुली कुठे गेल्या का? कुठे गेल्या? इंडिया मुली तीन नंबर ट्रिप आहे का? हा तीन नंबरच्या मुली कुठे आहे ट्रिपच्या?
चौथा चौथा चौथा
हा चार नंबर ट्रिपच्या मुली कुठे आहे?
तीन मुली
कुठे आहे?
कुठे ट्रुप मुली? चला बाहेर, इकडे चला एक मिनिट बाहेर चल, बाहेर चला रे. मुलांचा ट्रुप एक नंबरचा. चला बाहेर सगळ्या, चलाच खाली चला. तुम्हाला ट्रुप पाडून दिल त्याला मी. ते ट्रुप तयार करा आधी, मग मी तुम्हाला बोलवतो. चला बाहेर. ध्यानात ठेवा, ज्या ट्रुप नाही त्या ट्रुप अख्खा बांधवला, त्याच्यामुळे आपल्या ट्रुप मध्ये मुलं आपल्या ट्रुप मध्ये यावं. मुलीला काढून दे, काढून देणार. येस, डाऊन. काय येऊ नका आता, एवढं एक स्टार्ट तुमच्या बुडाला. चला बाजूला सगळं, खाली चल, खाली करते शिवम, त्याला कडवायला तिकडे. डाऊन चल गणा घेत चल रे, ए ए ए घेत सोडू. ते माहिती आख एका कोपऱ्यात उभं राहिला, अजून आखली नाही त्यांना, काही गरज नाही त्यांना. जाऊ दे, नको शुभम, तू काहीच सांगू नको. ते वीसची ट्रिप तयार करते, त्यांना आपण तयार करून दिल की नाही? मग काय अक्कल गो का त्यांची? डाऊन चल, शाबाश. अप नको करू बॉडी. चल रे कडेला. ध्यानात ठेवा, त्या ट्रुप मध्ये वीस मुलं नाही, त्या ट्रुपला पुढचे दोन स्टार्ट बाद. त्याच्यामुळे आताच काउंट करून ठेवायचे लगेच. डाऊन. लक्ष द्या माझ्याकडे बघा. होय, बॉडी नाही कमीत कमी इथपर्यंत अप नाही झाली पाहिजे, मागची ह्या लाईन पर्यंत, म्हणजे इथपर्यंत जेवढं डाऊन केलं तरी चालत, पण इथून अप करू नका जास्त. आलं लक्षात? तुम्ही काय करताय, लगेच सरळ होताय येऊन सरळ नाही आपण जेवढं इथून जेवढं फ्रिक्वेन्सी देता येईल ना तेवढी स्पीड मध्ये जास्त फ्रिक्वेन्सी देत चालू इथं. डाऊन. आणि पुढच्या बाहेर पूर्ण बाहेर घ्या, आता टेकूच नका. जेवढी हँडशिंग स्पीडली देता येईल तेवढी द्यायचा प्रयत्न करा. चल शाबाश, मस्त, एक नंबर. बघ कसं स्टार्ट निघाला, क्वालिटी, शाबाश. चिमट्या चल, व्हेरी गुड. चल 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 चल, शाबाश, मस्त.
धनु.
ए, तुमचं जादा कसं काय झाले? कोणत्या लाईनचं आहे तू? कोण घुसला रे याच्यात? कोण घुसलं? दोन जण जादा झाले. आणि आता उभे राहून घे, परत घुसू नका कोणामध्ये, म्हणजे पुढच्या टोपला टेन्शन नको करू.
ए चला पाठीमाग.
डाऊन डाऊन डाऊन. लाईनच्या मागं पाठी अरे सगळे ये मागा. टाचा उचला जरा, बेंड करा पुढचा पाय घ्या, पुढच्या बाहेर. यस, चल. हा, एक नंबर, शाबाश. खेच खेच खेच, चल.
पळतो.
थांब रे, परत सांगणार नाही बरं मुली. आता फक्त काढून दिलं, पुढचे डायरेक्ट प्रॅक्टिस बंद करून टाकणार. डाऊन. चल शाबाश, मस्त. उचल बॉडी जरा, उचल पाय पुढं.
धनु.
डाऊन.
धने इकडं आहे, धने.
चला, ते कोपऱ्यात उभ्या राहणार लाईन तिकडे काढून दे कोपऱ्यात.
त्याच्याकडे जाऊन चाललंय.
आमच्या
नगरसेवक युट्यूबला बघा तुम्हाला. युट्यूबला युट्यूबला जाणार आहे. युट्यूबला बघा.
शिवाय शिवाय जातो.